आता शालेय विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, कारण विद्यार्थ्यांना आता इंग्रजी विषय अनिवार्य नसणार आहे. राज्याचा अभ्यासक्रम आराखडा जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानुसार आता यापुढे 11वी आणि 12वी मध्ये इंग्रजीची सक्ती नसेल तर 10वी पर्यंत इंग्रजी भाषेचे नेमकं स्थान काय असेल याबाबत संदिग्धता आहे. सध्या पहिलीपासून इंग्रजी आणि मातृभाषेचं शिक्षण हे बंधनकारक आहे. मात्र प्रस्तावित आराखड्यामध्ये दुसरी भाषा इंग्रजीच असावी असं बंधन घातलेलं नाही. दुसरी भाषा ही प्रथम भाषेव्यतिरिक्त कोणतीही असावी असं आराखड्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. इंग्रजी पर्यायी भाषा म्हणून निवडता येऊ शकणार आहे. दरम्यान राज्याच्या अभ्यासक्रम आराखड्यावर आजपासून 3 जूनपर्यंत सूचना आणि आक्षेप नोंदवता येणार आहे. त्यामुळे इंग्रजी अनिवार्य कदाचित नसेल या संदर्भामध्ये आता चर्चा होती आहे. 12वीपर्यंत मराठी विषय सक्तीचा करा अशी शिफारस भाषा सल्लागार समितीनं राज्य सरकारकडे केलेली आहे. मराठी विषयाच्या सक्ती संदर्भात कायदा करण्याची मागणी भाषा सल्लागार समितीने केली आहे. नुकतीच पुण्यामध्ये भाषा सल्लागार समितीची बैठक पार पडली. यावेळी भाषा धोरणाच्या अंमलबजावणीसाठी अतिरिक्त 50 कोटी रुपयांचा निधी विभागाला देण्याची मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. त्यामुळे मराठी विषय सक्तीचा करा अशा पद्धतीची ही शिफारस आहे. 12वीपर्यंत मराठी विषय सक्तीचा होणं आवश्यक आहे अशी शिफारस भाषा सल्लागार समितीने राज्य सरकारकडे केली. त्यामुळे मराठी विषयाच्या सक्ती संदर्भात कायदा करण्याची मागणी यावेळी या समितीनं केलेली आहे. नुकतीच खरं तर पुण्यामध्ये भाषा सल्लागार समितीची बैठक पार पडली. यावेळी भाषा धोरणांच्या अंमलबजावणीसाठी अतिरिक्त 50 कोटी रुपयांचा निधी विभागाला देण्याची मागणी सुद्धा यामध्ये आता करण्यात आलेली आहे.